हॅलो दोस्तो, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला सांगणार आहे भावानी त्याचं लग्न करायचं होतं म्हणून आम आमच्या तिघी बहिणीकडे किती किती पैसे मागितले होते आणि ते पैसे आम्ही दिले का याच्यावरच हा व्हिडिओ आहे. तर असं झालं होतं, त्याने आम्ही तर त्याचं लग्न दिवाळीला करायचं ठरवलं होतं, म्हणजे सगळ्यांनीच ठरवलं होतं, मुलीच्या इकडच्यांनी पण ठरवलं होतं आणि आम्ही पण. पण असं मधीच अचानक असं काही झालं आहे का ते लग्न लवकरच ल करावं लागलं. आणि मग आता पैसे, लग्न करायचं म्हणजे पैसे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टी पैशानेच होतात आणि पैसा मेन गोष्ट असते. आणि मग त्याने आमच्या तिघींकडेही पैसे मागितले होते, तर कुणी पैसे दिले, मी पैसे दिले का काय केलं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या नवऱ्याला जेव्हा म्हणजे आमच्या तिघी बहिणींकडं, मला तर त्याचा फोनही आला नाही, पण माझी बहीण मला म्हणत होती ते आपल्याकडे वीस वीस हजार मागितलेत त्याने. वीस वीस म्हणजे आम्ही तिघी बहिणींचे साठ हजार उघडे होतात आणि दोन तीन लाख खर्च आला तरी अर्धे पैसे तर आमच्या बहिणीकडंच उभे होतात. तर असं झालं होतं. तर मी तर म्हटलं होतं का माझ्याकडे पैसे नाहीत, कारण जेव्हा मी माझ्या नवऱ्याला सांगितलं का माझा भाऊ म्हणतो वीस वीस हजार द्या, आणि मग माझा नवरा काय म्हटला, बघ आपल्याकडं आपलेच खर्च जास्त होत आहे, सध्या आमचा बिझनेसही एवढा काही व्यवस्थित चालत नाही आहे, म्हणून मला म्हटलं का मला वीस हजार द्यायला शक्य नाही आहे, तर तू तुझ्या भावाला सांगून ठेव. आणि भावाने काय मला कॉल करून माझ्याकडे पैसे मागितले नव्हते, कारण भाऊसुद्धा काम करतो आणि त्याचे त्याच्याकडे थोडेफार तरी पैसे असतील असं, कारण लग्न करायचे तर पैसे पाहिजेच ना. आणि मग माझ्या दोन बहिणींनी दिले पैसे, कॅशमध्ये दिलेत वाटतं, आणि मी काही कॅशमध्ये नाही दिलं. तर मग मी म्हटलं का जाऊ दे, तुम्ही द्या आणि मी काहीतरी घेते, म्हणजे का मी ते देऊ शकते त्याला, म्हणजे त्याचा एक तरी जो खर्च आहे तो मी कमी करू शकते जर मी ते आणले तर. आणि मग असंच झालं, माझ्या बहिणीने त्यांनी दिले पैसे आणि मी पैसे न देता दुसरं काही दिलं आहे. तर असं. आणि अजून त्यांनी कोणाकडून, भावाने पण दिलं होतं, जो माझा लहान भाऊ आहे अजून ज्याचं लग्न झालं आहे, त्याने सुद्धा खर्च केला आहे. जेव्हा हिसाब करल तेव्हा कळल कुणी काय दिलं कुणी काय दिलं. तर असं मॅनेज झालं. आणि जर तुम्ही मला घाईघाईतच लग्न करायचं असेल तर मग तुम्हाला कोण ऐनवेळी कोण मदत करतं, कोणच नाही करत ना. एक तर तुम्ही कर्ज घ्या, नाहीतर तुमच्याकडं पैसे असतील तरच तुम्ही करू शकता. पण सगळं व्यवस्थित झालं आहे आणि लग्न पण झालं, आता काय टेन्शन नाही आहे. पण मला असं वाटत होतं का माझा नवरा थोडे प पैसे दिले तर भावाला बरं वाटेल ना. पण नवऱ्याचं असं म्हणणं होतं का तुझे भाऊ व्यवहारालायक नाही आहेत. आता व्यवहारालायक म्हणजे ते काही काही गोष्टी विसरून जातात आणि ज्याचं असतं त्याला त्या लक्षात ठेवतात आणि ज्याचं ते विसरून जातात. म्हणजे माझा भाऊ असे काही गोष्टी विसरलेत, मग माझ्या नवऱ्याला राग येतो. आणि मग त्या तो म्हटलं सध्या आमच्याकडं पैसे नव्हतेच, म्हणजे आम्ही आमच्याकडं आहेत तेवढे आमचेच इन्व्हेस्ट होतात, काही ना कशात जातात. आणि असे द्यायला सध्या आम्ही कोणाला पैसे देऊ शकत नाही, एवढं आमचे खर्च आहे. म्हणजे स्वतःच्या आम्ही स्वतःच्याच खर्चामध्ये पैसे घालवतो आणि दुसऱ्यासाठी आमच्याकडे पैसे नाही. तरीसुद्धा लग्नाला तरी चार पाच हजार तर असेच गेलेत निघून आमचे, जाण्या येण्यात काही घेण्यात. म्हणजे हा आमचा स्वतःवरचाच खर्च आहे, आम्ही त्याला केला नाही तरी आमच्या स्वतःवर खर्च करावाच लागतो. तुम्हाला माहीत आहे लग्नाला काय काय असतं. तर असंच स्वतःवर केलं आहे आम्ही खर्च. आणि काही गोष्ट काही घेतले म्हणजे भावासाठी घेतलं नाही असं काही नाही. भावाचं असं मन दुखलं नसेल, उलट खुशी झाली असेल, पण तो नाही बोलला. नाही बोलला तर कधीतरी कळल, जेव्हा माणूस जरा मजबूत होतो, समजतो, तेव्हा कळतं. आणि हो, तो म्हटला तर पुढं पुढं मागं कर्ज मिटवायला आहेच आपण उभं. तर अजून तर तो तसा काही म्हटलाच नाही आहे पैसे तू का नाही दिले, कारण त्याने ऑफिसले माझ्याकडे मागितले नाही फोन करून का ताई तू एवढे दे. माझ्या छोट्या बहिणीला सांगितलं होतं आणि मी म्हटलं होतं का मी हे हे देईन, तर पैशाचा विषय नव्हता. असं म्हणजे पाहू आगं मागं पुढं कधी होईन तसं. तर असे आमचे विषय आहेत. आणि जेव्हा म्हणजे माझे वडील काय आता काम वगैरे शेतीचंच करतात आणि त्याच्याकडे काय तेच म्हणजे माझा भाऊ काम करतो, त्याच्याकडे असतीलच ना थोडेफार पैसे तरी. आता एवढं मोठं कार्य झालं आहे, मी तुम्हाला म्हणजे सगळं सगळं चांगलं झालं आहे. म्हणजे पा किती फंक्शन असतात आमच्या इकडं तेच तुम्हाला सांगते. साखरपुडा पहिलं फंक्शन असतं, तर साखरपुड्याचं सामान लग्नामध्ये जेवण एकाच दिवशी लग्न होतं म्हणजे एकच जेवण झाले. आणि हळदी, हळदीचं सामान, हळदीचे कपडे वपडे आणि नंतर लास्टला लग्न, असं तीन. आणि लग्न झाल्यावर पूजा असते, सत्यनारायण पूजा, पण सध्या ती पेंडिंग आहे, ती झाली नाही आहे. आणि असेच किरकोळ खर्च पण हेच दोन तीन लाखावर गेले. मिरवणूक, लग्न लागायच्या आधी जी मिरवणूक असते ती, आणि नंतर रात्री वरातीला जो डी जे असतो तो, म्हणजे असे भरपूर घरी घरी पण ते लग्नाआधी जो मंडप वगैरे बांधतात, भोंगे वगैरे लावतात, त्याचा सगळा खर्च झाला आहे. आणि काढला होता खर्च, पण भाऊ नव्हता जेव्हा मी आम्ही त्या मीटिंगमध्ये होतो तेव्हा भाऊ नव्हता, मग मला नाही माहीत नंतर काय झालं, मी नव्हते. आणि भाऊ आता माझ्या भावाचं असं झालं का त्याचं लग्नाचं खर्च त्यानेच करायचा, कारण जरी उसने पैसे घेतले तरी ते त्याला द्यावेच लागणार स्वतःलाच. आणि मग त्याच्यासाठी कोण काय करणार आहे ना, आता कमवते झाल्यावर दुसरं कोण काय करणार आहे. वडील तर शेतीच करतात, शेतीतून किती उत्पन्न आहे तुम्हाला माहिती आहे, खाण्यापिण्यातच जातं ते. आणि वडील काय तांदूळ वगैरे विकत नाही जास्त, भातशेती आहे तर मग असंच भाऊ काम करतो, भावाची गाडी पण आहे जी भाड्याने जाते. आता तो किती पैसे कमवत होता, काय करत होता, आता त्याने घर पण बांधले. सध्या आमचं तिथं घराचं पण काम चालू आहे. आणि त्याच्यात पण त्याचे पैसे गेले तर अचानक लग्न, त्याच्यातही त्याला आता कर्जच झाला असणार आहे म्हणा. पण आता हळूहळू त्याला पुन्हा काम करून ते थोडं थोडं तरी फेडावंच लागणार ना, तर असं होतं. तर सध्या तर असे झाले आमचे. आणि नंतर प आम्ही आलो पण आता भाऊ म्हटला, आता भावाला बोलवले म्हणजे लग्न झाल्यावर म्हटलं ये आमच्या घरी, नंतर कुठं कुठं जाऊन ये आणि नंतर कामधाम धंद्याला लाग बाबा, कारण कर्ज पण असणार आहे आता, कोणाची देणदारी वगैरे सगळं त्यालाच करायचे. तर तो आला नाही पण येईलच, कारण त्याला माहिती आहे बोलवले तर जावं लागणार आहे प्रत्येक बहिणीच्या घरी, कारण प्रत्येकाचे घरचे असं म्हणतात ना, नवीन नवीन लग्न झाल्यावर एकदा येऊन जावं, तसंच.